मुक्ताबाई की जय,
सखाराम महाराज की जय, गजानन महाराज, श्री गुरु सद्गुरु
गजानन महाराज की जय, महाराज की जय, जोग महाराज की जय, नारायण.
ओम दर्शय माम दर्शयत
ओम
ज्ञानभाव रे
दंडमव्यक्तसंभवम् अंडस्यान्तस्तिमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी.
अंडस्यांतस्मिमे लोका सप्तद्वीपांच मेदिनी. सुखदुःखे समे कृत्वा म्हणजे अध्याय दुसरा श्लोक संख्या 38. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. तत्र युद्धं स्वधर्म इति एवं युध्यमानस्य उपदेशम इमं शृणु. थोडा अन्वय. तत्र इमं उपदेशं शृणु. घे रे मोबाईल, काही कामाचं नाही चालेल. तर तत्र युद्धम स्वधर्म, युद्ध काय आहे आपला स्वधर्म आहे असं मानून जो युद्ध करणं आहे, एवं युद्धमानस्य असं मानून जो युद्ध करतो म्हणजे अर्जुनाला प्रवृत्त केलं ना त्या, किंवा जो कोणी असेल या युद्धाला काय मानत असेल, स्वधर्म मानत असेल, त्याच्यासाठी इमं उपदेशम शृणु. युद्धाला स्वधर्म जो समजतो त्याच्यासाठी हा उपदेश ऐक. कोणता उपदेश? जो 38 नंबरच्या श्लोकात सांगितला तो. कोणासाठी आहे हा उपदेश? जो युद्धाला स्वधर्म समजतो. युद्धम स्वधर्मम इति एवं युध्यमानस्य, युद्धाला स्वधर्म मानून युद्ध करणारा जो आहे त्याच्यासाठी इमं उपदेशम शृणु, हा उपदेश ऐक. कोणासाठी रे? जो युद्धाला काय समजून राहिला? स्वधर्म. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततः युद्धाय युज्यस्व नैवं पापम अवाप्स्यसि. ते ORS पेलं तंथी लागल्यावानी होतं, म्हणजे जास्तच असं पॉवरफुल, अतिच तंथी असं टाईट होतं. आणि पेलं नाही, साधं पाणी पेलं थकवा येते. सकाळी लगे बापूला म्हणायला लावलं नाही, लगे थकवा आला. आता ते ORSची एक बाटली पेलो, आता इतकं टाईट वाटून राहिलं की झोपा.
क्या करे क्या न करे, असं आहे की नाही? क्या करे, हिंदी बोलायला मराठीत न म्हणता, क्या करे क्या न करे, ये कैसी मुश्किल है. आता इतकं आहे की खूपच तंथी लागल्या. पदच्छेद. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततः युद्धाय युज्यस्व न एवं पापम अवाप्स्यसि. पदच्छेद. सुखदुःखे लाभालाभौ जयाजयौ समे कृत्वा ततः युद्धाय युज्यस्व एवं पापम न अवाप्स्यसि. एवं पापम न अवाप्स्यसि. सुख दुःखे, सुख आणि दुःख काय, युद्धाला स्वधर्म मानतो जो, त्याच्यासाठी हा उपदेश आहे ना. त्याचा अभाव असा आहे बरोबर, युद्धाला स्वधर्म मानतो आणि त्याच्या फळात जर तो चिटकतो तर मग ते स्वधर्म नाही ना झाला. जसं गाईला पाणी पाजणं हे आपला स्वधर्म आहे, बरोबर. मग मी गाईला पाणी पाहिजे म्हणलं की मग मस्त मग मला सुख भेटी, मग गाईचा आशीर्वाद म्हणतात, गाईच्या आशीर्वादानं काही बी होते. मग स्वधर्म आहे तर मग हे काय चिंतन करून राहिला, ते स्वधर्म आहे तर स्वधर्म रूपानं करायचं, त्याच्या फळाची आशा करायची. जर फळाची आशा केली तर त्या स्वधर्मात मिस्टेक झाली, म्हणजे ते सकाम कर्म सुद्धा झालं. कळालं ना? मग अर्जुनाकडून जर असं सकाम झालं, कारण भगवंतानंच त्याला आधी सलाय नाही सोडल्या ना, हतो वा जित्वा वा, मग कदाचित ते कशासाठी होतं, गुडाची व्हाने, पोरानं कडू औषध घ्यावी म्हणून त्याला गुळाचा खळा द्यालता. पण जर अर्जुन चिटकला, अरे हा जमला मेलं कधी तर स्वर्ग, आ हा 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 हा, आणि जर जिंकलो ना, ओ बापरे राजा, आपल्याला सिनियर कोणीच नाही, भीष्माचार्य मरतील, द्रोणाचार्य खल्लास, लय मजा आहे आपली, असं होऊ नये त्याला. एक तर स्वधर्म सांगून राहील, मग स्वधर्मात जर सकामता आली तर मग स्वधर्माचरण हा निष्काम झाला.
हा मग येऊ दे ना, बोला बोला बोला, राहू दे ना, मग आता काय भेटला गादी टाक दे. हा, तर तुमच्या लक्षात आलं ना, जर तुम्ही बारीक अभ्यास करत राहिले तर ह्या गोष्टी तुम्हाला कळतील. नाही तर उगाच शब्दाला शब्द लावणं चालू आहे, तेवढ्यापुरतं कळून राहिलं, काही मजा नाही आहे. आलं ना लक्षात माझं बोलणं? कारण काय आहे, आता नेमकं काय सांगितलं, हतो वा प्राप्स्यसी स्वर्ग, जित्वा वा भोक्ष्यसे महिम.
महिम.
जर तू या युद्धामध्ये हरला तर तुला काय मिळल? स्वर्ग मिळल. आणि जर तू या युद्धामध्ये जिंकलास तर तुला काय मिळल? मग तर तू डायरेक्ट राजा होशील, तुला राज्य मिळल. त्यामुळे तू कोण्याही रूपानं तस्मात् युद्धाय कृतनिश्चयः कौंतेय उत्तिष्ठ. त्यामुळे अर्जुना तू काय कर, युद्ध करण्याचा निश्चय कर आणि उठ. मग उठण्याचे दोन कारण, जिंकला तरी जमलं आणि हारला तरी जमलं, असंच आहे की नाही बोलणं? मग अर्जुन फळाला चिटकन काय रे, जाय जाय. बाबांनी बोलावलं म्हणून. मग असं होऊ नये. तत्र युद्धम स्वधर्मम इति एवं युध्यमानस्य, कारण वर जे फळ सांगितलं ती स्वधर्म मानून युद्ध केलं तरच फळ आहे ना. उगाचच रस्त्यानं गेला आणि एखादा माणूस धरला आणि त्याला मारलं तर अशानं तर काही फळ नाही ना मिळणार. जय श्रीराम. बसा बटे, बसा बसा. हा, तर रस्त्यात
अरे काहीच नाही बुवाजी.
जरा शिंगल भरतो. ए बाळा राहू दे रे,
मी ते गाय आणली होती, तो बुवा म्हणतो तो मारते, ते बिडी हातही नाही लावायचा.
नाही तू काहीच नाही. हा बस खाली. स्वधर्म मानेल तरच दोन फळ दोन पैकी मिळेल, कळतंय का?
हो.
पण स्वधर्म म्हणून का फळाची जर आशा धरली तर याला व्यवस्थित फळ मिळणार नाही.
नाही.
म्हणून सुख म्हणून त्याला सांगतात की इमम उपदेशम शृणु, तू हा उपदेश ऐक. का आहे उपदेश? सुख दुःखे लाभालाभौ जयाजयौ समे कृत्वा. सुख दुःख अजून लाभ अलाभ अजून जय आणि अजय म्हणजे पराजय. जय शत्रू परान्मुखीकरणम जय, शत्रूची पाठ पाहणं याला जय असे म्हणतात.
कळालं ना? शत्रू परान्मुखीकरणम जय. शत्रूची काय पाहणं? पाठ पाहणं, याला काय म्हणतात? जय म्हणतात. तर तू स्वधर्म म्हणून हे करून राहिला, पण तू सुखातही फुगू नको, दुःखातही डिप्रेशनमध्ये जाऊ नको. तुला लाभ झाला, कारण भीष्माचार्यांना मारलं, द्रोणाचार्यांना मारलं, एवढ्या मोठमोठ्यांशी युद्ध केल्यामुळे याला लाभालाभाचा जया जयाचा अहंकार होण्याची काय आहे शक्यता आहे. म्हणून ततः युद्धाय युज्यस्व, बरं का, समे कृत्वा, हारो की जिंको, शत्रूला मारो की स्वतः मरो, फायदा हो की तोटा हो, याला सम कर. आणि ततः त्यानंतरच युद्धाय युद्धासाठी युज्यस्व, जुळ जुळ. युद्धामध्ये तू कधी जुड? ज्यावेळेस तुला सुखदुःख सारखे वाटतील, जय पराजय सारखा वाटल, लाभ अलाभ सारखा वाटल, त्याच्याशिवाय तू युद्धामध्ये प्रवृत्त होऊ जर झाला तर ते सकाम कर्म होईल, युद्ध करून फायदा नाही, पुन्हा जन्म न मरण सुरू राहील.
नको.
एवं पापम न अवाप्स्यसी, असं जर तू न अर्जुना युद्ध केलं तर तुला पाप लागणार नाही, तर तुला पाप लागल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
सुखदुःखे समे नाम तुल्ये कृत्वा नाम रागद्वेषौ अकृत्वा इति एतत् तथा लाभालाभौ जयाजयौ च समौ कृत्वा ततो युद्धाय.
बुवाजी ते चालले जातील माझ्या घरी.
हा बघा तुम्ही बोला ते.
हा, मी बशीन ती ते चालले जातील.
हा ठीक आहे. हो हो
ते सांगलो होतो मी ना, जा मग मारते कडे होतो वापस.
हा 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 ठीक आहे. ततो युद्धाय युज्यस्व नाम घटस्व न एवं युद्धं कुर्वन् पापम अवाप्स्यसि इति एषः उपदेशः प्रासंगिकः. सुखदुःखे समे नाम तुल्ये, सुख आणि दुःख सम मानायचं म्हणजे काय मानायचं?
सारखा.
तुल्य मानायचं, सारखं मानायचं. सुखही तेच आणि दुःखही तेच.
तेच.
कृत्वा असं करून म्हणजे काय? राग द्वेषो अकृत्वा, सुखाविषयी राग आणि दुःखाविषयी द्वेष अकृत्वा. सुखाविषयी राग करू नको आणि दुःखाविषयी द्वेष न करता इति एतत्, असं करून तू युद्ध कर. तथा लाभालाभौ जयाजयौ च समौ कृत्वा, जसं सुखदुःखाला समान करायचं आहे तसेच तथा, तथा म्हणजे काय? तसेच लाभालाभौ च जसा च काही मूळ ग्रंथात नाही आणि मला ते श्लोक वाचताना आलतं ध्यानात, पण आचार्यांनी दिला बघा च. हा, लाभा लाभौ च जया जयौ समौ कृत्वा. समौ कळते ना, समः समौ, लाभा लाभो, तो हे दोन नाहीत तर मग इथं द्विवचन केलं, तर यांनाही सारखं करून ततः त्याच्या नंतर हे समकर पहिल्यांदा. समकर म्हणजे काय? सारखं कर म्हणजे काय? राग द्वेषो अकृत्वा. बारीक ऐकलं तर कळन, हे काही हो खेळ नाही आहे हा विद्वान होणं, पागलाचा बाजार नुसता भरेल. सम करायचं म्हणजे काय करायचं? सारखं करायचं. अरे सारखं करायचं म्हणजे काय करायचं? राग द्वेषौ अकृत्वा म्हणजे रागही करू नको. राग कशाला म्हणतात रे माऊली? राग कशाला म्हणतात? कमाल आहे.
आवाज नाही.
विचार सागर झाला, वृत्ती प्रभाकराच्या शाट मारल्या आपण, आता गीताभाष्य इथपर्यंत आलं. का रे बापू, राग म्हणजे काय? आणि बरं एक विशेष विचारलं, ते पुटपुट काय करतात की त्याचा काय अर्थ होत असेल नेमका? माऊलीचं नसते, माऊलीचं तेवढंच नसते नुसतं असं असं नसते, क्रिया बी असते सोबत त्याच्यामध्ये. राग म्हणजे काय कोण सांगेन? हातवर करा.
आठवलं समजा.
आता हे काय नेमकं? अरे बापरे, मग हात असं मस्त मस्त कर की वर उभा, तू असा हात वर करू मला वाटतं नाकात बोट घालते तो. सांग.
दुःख.
दुःख. राग म्हणजे काय? दुःख. हे ऐकून मले मात्र झालं. सांग माऊली.
प्रीती.
हा, प्रेम, आसक्ती, आवड.
प्रीती.
हा सांगितलं का तुम्ही?
प्रीती नाही.
हा, तर ठीक आहे. हा, राग म्हणजे आसक्ती आहे ना. सुखाविषयी आसक्ती नाही पाहिजे, आवड नाही पाहिजे, आणि दुःखाविषयी द्वेष नाही पाहिजे. तर ततः युद्धाय युज्यस्व, असं असल्यानंतरच तू युद्धाय युज्यस्व. युज्यस्व नाम घटस्व म्हणजे काय रे? घटस्व म्हणजे काय रे बरोबर? क्रिया कर.
तू जुळ है ना, लोटलकार मध्यम पुरुष एकवचन आहे की नाही रे, आत्मनेपद. तू जुळ, युद्धस्व म्हणजे काय? तू जुळ. युद्धामध्ये तुला जुळायचं असेल तर पहिले असं कर झाली पाहिजे वृत्ती, तर जुळ. सुखदुःखाला समान कर तेव्हा जुळ. आलं लक्षात? आता हे लय मोठ्या गोष्टी झाल्या, पण आपण त्या आपल्या पद्धतीने लावू शकतो. आता ते युद्ध युद्धभूमी पुढून उभे निकून अक्षोहिणी आपण एवढं करू शकतो. लाभा लाभो जया जयो सुख दुःखे समे कृत्वा, किंवा शेअर मार्केट करू राहिलो आपण, लाभ हो की अलाभ हो, जय हो की पराजय हो, ते आपण सहन करू, या हेतून करायचं. हे ज्ञान व्यवहाराशी जुळवता आलं तरच बरोबर आहे की नाही प्रकाश महाराज? प्रकाश महाराज तुझं शिवाजी महाराज औरंगजेबाकडे पाहून राहिले असे. चला हा, न एवं युद्धम कुर्वन् पापम अवाप्स्यसि इति एषः उपदेशः प्रासंगिकः. अन्वय, एवं युद्धम कुर्वन् न पापम अवाप्स्यसि इति एषः प्रासंगिकः उपदेशः. एवं युद्धम कुर्वन्, असं युद्ध कुर्वन्, कोणतं प्रत्यय आहे रे ऋषी? पाहिजे काय सांगलं की नाही असं समजत बी नाही. चेहऱ्यावर भाव असला माणूस पहिले ते पाहते आणि मग शब्द ऐकते. काय म्हणलं तर आता नाही सांगतो तुम्हाला. हा मग आता पहिले माणूस चेहऱ्यावर भाव दिशीन तेव्हा शब्दाकडे लक्ष देईन ना. मग त्यानं म्हणलं असं मला वाटलंच नाही, कारण चेहऱ्यावर काही तिथे. पण मग नंतर लक्षात आलं की म्हणलं हा याचाच आवाज असावा. मग लक्षात आलं की यानं शत्रू शब्द वापरला. हा आता याच्यावर बी काही एक्सप्लेन नाही करू राहिलो, काही नाही. तर एवम युद्धम कुर्वन, असं युद्ध करत है ना रे, शत्रू प्रत्यय आहे ना, शत्रू प्रत्यय म्हणजे ING प्रत्यय, म्हणजे चालू आहे बुवा क्रिया. असं युद्ध करत न पाप वापसेसी, युद्ध करत राहिला तो तर त्याला पाप मिळेल का? नाही, त्याला पाप होणार नाही. एषः प्रासंगिक उपदेश, हा प्रसंगानुसार उपदेश दिला. कसा उपदेश दिला हा बोला? जसा प्रसंग होता त्या प्रसंगानुसार हा उपदेश केला.
प्रसंगानुसार.
कळालं का? ठीक आहे, ते बाकीचं आपण उद्या घेऊ. मला जरा कसं. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.